राज्यात त्याचबरोबर नगर जिल्ह्यातही गेल्या काही दिवसात ज्याही काही गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना घडलेल्या आहेत त्या जर पाहिल्या तर त्यामध्ये जरी राजकीय लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते दिसून येत असले तरी कुठेतरी हे प्रकार त्यांच्यातील असलेल्या वैयक्तिक भांडणातून झालेल्या असल्याचे दिसून येत आहे. व्यक्तिगत वाद, आपापसात असलेल्या द्वेष या भावनेतून घडलेले हे सर्व प्रकार आहेत. मात्र असे असले तरीही सरकार आणि पोलीस अशा घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी निश्चितच कार्यवाही करतील. ज्या घटना घडत आहेत त्या आवरणं आणि त्यावर वेळेवर निर्बंध कसे करता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पोलीस आपल्या पद्धतीने काम करत आहेत. जे काही यंत्रणा आहेत त्यात सुधारणा करण्याची गरज असेल त्यानुसार ती होईल असा विश्वास खासदार विखे यांनी व्यक्त केला.
जे काही मागच्या दोन तीन दिवसामध्ये घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये पण घडल्यात आणि इथं पण घडल्या. बहुतांश घटना या जरी कुठला पदाधिकारी ह्या पक्षाचा असेल, कुठल्या तरी पक्षाचा असेल, पण हे व्यक्तिगत वाद, कुठल्या तरी आपसात असलेला द्वेष हा त्या भावनेतून घडलेले सगळे प्रकार आहेत. कोणाच्या व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल काय भावना येईल आणि ती भावना प्रत्यक्षात कृतीमध्ये कधी रूपांतर होईल हे सांगणं किंवा याचं जजमेंट करणं हे कोणाला शक्य नाही. पण तरीसुद्धा ज्या घटना घडत आहेत या घटना आवरणं आणि याच्यावर वेळेवर कसं निर्बंध आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. निश्चित पोलीस आपल्या आपल्या पद्धतीने काम करत राहील. अजून त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा आहे पोलिसांची यंत्रणा, त्यामध्ये सुधार करण्याची गरज आहे, तर ते प्रत्येक पोलीस आपल्या आपल्या जबाबदारी पार पाडत ते नियंत्रणात आणेल.